नमस्कार, मी बजरंग पायमल, कृषी पदवीधर. आज आपण सेंद्रिय शेती काळाची गरज या विषयावर बोलणार आहोत. आपल्या जीवनाचा आणि आपल्या दररोजच्या व्यवहारातील तसेच आपल्या खाण्यापिण्यातील विषय म्हणजे सेंद्रिय शेती. तर सेंद्रिय शेती का महत्वाची आहे? तर आपल्या दररोजच्या आहारात जे आपण खाणार आहोत ते शुद्ध, नैसर्गिक, केमिकल फ्री, पॉइझन फ्री, वेगवेगळ्या कुठल्याही जंतूपासून ते दूर असलं पाहिजे. असं अन्न आपण ग्रहण केलं तर आपल्याला भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं आरोग्य लाभेल. यासाठी आपल्याला सेंद्रिय शेती करणं गरजेचं आहे. सेंद्रिय शेती म्हणजे नेमकं काय? सेंद्रिय शेती म्हणजे ज्या पृथ्वीचा उगम झाला त्या उगमापासून आपण सेंद्रिय पद्धत वापरत होतो किंवा आपण कुठल्याही केमिकल खताचा, कुठल्याही केमिकल अंशाचा, क्लिनिस्टांचा वापर करत नव्हतो. परंतु आज आपण याकडे वळण्याचं प्रमुख कारण म्हणजे असंख्य केमिकल्स वापरले जातात, जमिनीचा पोत बिघडत चाललेला आहे, पाण्याचा अतिरेक वापर चाललेला आहे. या सगळ्याचा दुष्परिणाम झाल्यामुळे सेंद्रिय शेती दिवसेंदिवस अनिष्टकडे वळली आहे. यासाठी आपण सेंद्रिय शेती आपल्याला करणं गरजेचं आहे. सेंद्रिय शेती म्हणजे नेमकं आपल्या नैसर्गिक साधन सामुग्रीचा वापर करून जी शेती आपण पिकवणार आहोत त्याला आपण सेंद्रिय शेती म्हणतात. उदाहरणार्थ आपल्याकडे गोवंश असायचा, त्या गोवंशाच्या गोबरपासून, शेणापासून उत्तम प्रकारचं कंपोस्ट बनायचं आणि ह्या कंपोस्ट पासून आपण शेतामध्ये खताचा वापर म्हणून पिकाला टाकायचं आणि अशा पद्धतीनं जी सेंद्रिय शेती आपण करायचं ती गोवंश, जास्तीत जास्त गोवंशाच्या शेणाचा वापर करून, पिकाच्या फेरपालटीचा वापर करून, जीवजंतूंच्या असंख्य प्रमाणात जमिनीत होत असलेल्या उलटापालटीपासून सुद्धा चांगल्या प्रकारे जमिनीची सुपीकता राहिली गेलेली आहे. पण आपण आता केमिकल, पाणी आणि वातावरणातील बदलामुळे आपली शेती नापीक होण्याच्या मार्गात आलेली आहे. याचा आपण जर विचार केला तर आपल्याला सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय राहणार नाही आणि शुद्ध अन्न मिळवण्यासाठी सेंद्रिय शेती हीच काळाची गरज आहे.